महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांची प्रचारात आघाडी. महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारासाठी तसेच त्यांना निवडून आणण्यासाठी महायुतीच्या सर्व पक्षाची बैठक अशोकनगर येथील संपर्क कार्यालयामध्ये संपन्न झाली. यावेळी कालपर्यंत त्यांच्या नावाची चिठ्ठी तसेच बूथपर्यंत मतदार कसे पोहोचते याचं नियोजन करण्यात आलं. यावेळी सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त करत गोडसेंना लाखोच्या मताधिक्याने निवडून आणण्यासाठी निश्चय केला. यावेळी दिनकर अण्णा पाटील, सलीम मामा शेख, भागवत आरोटे, योगेश शेवरे, योगेश गांगुर्डे, भिवानंद काळे, मुन्ना तुपे, माजी नगरसेविका इंदुमती नागरे, माधुरी बोरकर, दीक्षाताई लोंढे, वर्षा भालेराव यांच्यासह अनेक मित्र पक्षातील पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. तर दिनकर अण्णा पाटील, सलीम मामा शेख, भागवत आरोटे, योगेश गांगुर्डे यांनी आपली मनोगत व्यक्त केली.
नाशिक लोकसभा मतदारसंघ 2024. खरं तर माननीय मोदी साहेबांना देशाचं तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे, 400च्या पार जागा करायच्या आहेत आणि भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, शिवसेना, मनसे, RPI या सर्व पक्षांची महायुती तयार झालेली आहे आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे माझ्याकडे आले, माझ्या घरी. त्यांनी सांगितलं आपल्याला महायुतीचा उमेदवार निवडून आणायचा आहे. त्या दृष्टिकोनातून आता आम्ही सलीम मामा शेख, योगेश शेवरे, योगेश गांगुर्डे, भागवत आरोटे, स्वप्नील पाटील, शशी जाधव, त्यानंतर बोलकरताई, वर्षाताई भालेराव, रवींद्र झोरे, लोंढेताई, इंदुताई नागरे, अशोक जाधव, अमोल पाटील, उषाताई वेनकुळे, अरुण कुशारे, म्हणजे हे सगळेच कार्यकर्ते आता एकत्ररित्या आज आमची मिटिंग झाली, कालही मिटिंग झाली आणि सातपूर विभागात सगळे जोमाने प्रचाराला लागलेले आहेत. आम्हाला मुख्यमंत्री महोदयांनी सांगितल्यानुसार बावनकुळे साहेब प्रदेशाध्यक्ष, गिरीश भाऊ महाजन आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सगळ्यांच्या म्हणण्याप्रमाणे आज आम्ही सगळे सक्रिय झालेलो आहोत. आज उद्या मोदी साहेबांची सभा आहे पिंपळगावपासून येथे. त्यानंतर 16 तारखेला इथे दादासाहेब भुसे आणि गुलाबराव पाटलांची सभा होणार आहे याच ग्राउंड अंबिका स्वीटजवळ, अशोकनगर पोलीस चौकी.
अशोकनगर पोलीस चौक.
त्यानंतर 17 तारखेला आमची
18ला.
18ला रामदास आठवले साहेबांची सभा आहे, 17ला नितीन गडकरींची सभा आहे. हे सगळं नियोजन आम्ही सगळ्या आतापासून कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आता सक्रिय असा भाग घेतलेला आहे
तुमची नाराजी दूर.
ना.
तर आजपासून हे सुरू झालेलं आहे. अण्णांचा थोडा राग होता, तो शांत झाला. अण्णा आजपासून प्रचाराला अण्णांनी सुरुवात केलेली आहे.
कालपासून.
खऱ्या अर्थानं 11 एप्रिलला शिवतीर्थावर जी गुढीपाडव्याची सभा झाली आणि आदरणीय राजसाहेब ठाकरेंनी मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं म्हणून बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे आणि पाडव्यापासूनच हा महाराष्ट्र सैनिक कामाला लागलेला आहे. आणि त्यामध्ये आता म्हणजे ज्यांनी लोकसभेची तयारी केली होती असे आमचे मित्र दिनकर अण्णा पाटील, आता ते सुद्धा कालपासनं या प्रचारामध्ये सक्रिय झालेले आहे. मला याची खात्री आहे, पश्चिम मतदारसंघ हा नेहमीच त्या ठिकाणी दोनदा भाजपचे आमदार निवडून आले. एकदा पहिल्यांदा ज्यावेळेस या पश्चिम मतदारसंघाची निर्मिती झाली विधानसभा मतदारसंघाची, तर आमचे नितीन भोसले मनसेतर्फे पश्चिममधनं निवडून आले होते. आणि मला वाटतं नक्कीच पश्चिम विधानसभा मतदारसंघ सर्व पक्षाचे नगरसेवक, पदाधिकारी, समाजसेवक या पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हेमंत आप्पा गोडसे यांना आघाडी दिल्याशिवाय राहणार नाही. खरं तर पण थेट आहे, अण्णांनी लवकरच सामील झालं पाहिजे होतं, उशिरा का होईना अण्णांमुळं भागवतभाऊ आरोटे, आता भागवतभाऊ आरोटेनंतर प्रवेशच केला. योगेशजी शेवरे, स्वप्नील पाटील, योगेश गांगुडे, असंख्य या ठिकाणी तोला मोलाचे पदाधिकारी, तोला मोलाचे कार्यकर्ते.
हा, ते करा तुम्ही मिटिंग, आम्ही इकडे करतो.
मला वाटतं यांचं त्या त्या भागामध्ये एक चांगल्या प्रकारचं काम आहे.
हा.
आणि मला निश्चितच आता आम्ही सर्व 20 तारखेला जी होऊ घातलेली लोकसभेची निवडणूक आहे, ही हेमंत आप्पाची निवडणूक नाही, ही निवडणूक आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांची ही निवडणूक आहे. अशा प्रकारे आम्ही हेमंत आप्पा गोडसे यांचा प्रचार करू आणि हेमंत आप्पा गोडसेंना परत आम्ही संसदेमध्ये पाठवू.
इथे नगरसेवक निवडायचा नाहीये. इथे आपण जेव्हा मत हेमंताप्पाला देऊ तेव्हा ते मत आपलं मोदी साहेबांना जाणार आहे आणि ह्या देशाच्या हितासाठी आपण सर्वांनी मतदान करावं आणि मोदी साहेबांचे हात बळकट करावे असं सर्वांना या निमित्ताने आवाहन करतो. आणि सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी ज्या जोमाने काम करत आहेत त्या आपण बघता हेमंताप्पा गोडसे हे समोरच्या उमेदवाराच्या लाखाच्या फरकाने निवडून येतील यात आम्हाला शंका नाही.
आदरणीय या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या व जिल्हा प्रमुख व संपर्क प्रमुख आदरणीय विजय आप्पा करंजकर यांच्या मार्गदर्शनाखाली नुकत्याच 8 तारखेला आमचा भव्य प्रवेश सोहळा झाला. त्या प्रवेश सोहळा झाल्यानंतर महायुतीचे उमेदवार हेमंत आप्पा गोडसे यांच्या प्रचारात सहभागी झालेले आदरणीय दिनकरजी अण्णा पाटील असतील, सलीम मामा शेख असतील, योगेश भाऊ शौर्य असतील, भागवत भाऊ आरोटे असतील व उपस्थित सर्व पदाधिकारी यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेऊन या महायुतीचे उमेदवार व आमचे जिल्हा प्रमुख विजय आप्पा करंजकर यांच्यावर जो अन्याय झाला, जो शिंदे साहेबांनी न्याय दिला, त्याची ताकद दाखवून आम्ही सर्वजण पूर्ण सातपूर सिडको पश्चिम मतदारसंघातून मोठ्या संख्येने ह्या हेमंत आप्पांना आम्ही मोठ्या संख्येने निवडून आणण्याची जी शपथ घेतली, त्याच्या प्रचारासाठी सर्वजण ताकद लावून पूर्ण.
Star 24 fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.